मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्य सुरू करूया. आजचा कार्याचा विषय हा ज्योतिषशास्त्र संबंधित आहे आणि माझ्या कार्यालयात ज्या घटना घडल्या त्या घटनेचा हा इतिहास आहे. घटना मात्र ताज्याच आहे. संस्कृतीशील घराण्याची ओळख कशी असते आपण ते बघणार आहोत. प्रथम, भारत देश हा संस्कृतीप्रधान देश आहे. माणसाचे जीवन आयुष्यात संस्कृतीला प्रथम स्थान आहे आणि ते पण अढळ स्थान असायला हवे. चार घराला चार भिंती असल्या म्हणजे घर होत नाही, त्याला घरपण असायला हवी. अशी घरं शुभ असतात. ज्या घरात घरपण नाही त्या घरात देवपण राहत नाही. आपण कितीही पूजा अर्चन करा, त्या उपयोग होत नाही, त्या भोगास कारण ठरतात. भारतातून संस्कार हद्दपार होत आहे. हे संस्कृती पण पाश्चिमात्य देश स्वीकारत आहे. हरे रामा हरे कृष्ण हा पंथ पाश्चिमात्य देशात मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. धोती कुर्ता पुरुषाचा आणि अंगभर स्त्रियांचे वस्त्र, कपाळावर कुंकू आणि हातात बांगड्या असा पोशाख त्यांचा आजही सर्व ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्यापैकी आपल्याकडे इस्कॉन मंदिर जे आहे ते त्याच प्रकारचे आहे. आता आपल्या सुनबाई म्हणतात की सासूबाईच्या बांगड्या आणि सासूबाई लंगड्या, पण सासूबाई लंगडी असली तरी मात्र तिने संस्कृती सोडली नाही हे सुनबाईने लक्षात घ्यावे. वर्तमान तर सुनबाईचे ड्रेस बघा, पूर्वी अंगभर नेसायला पैसे लागत असत, आता कपडे उतरायला पैसे मिळतात. फारच उलटसुलट परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि हे आम्हाला बघायला मिळत आहे. आजच्या युगामध्ये आपण जर बघायला गेले तर स्त्री पण स्त्री हरवत आहे, स्वतःहून हरवली जात आहे आणि पुरुष पुरुषार्थ हरवीत आहे हे पण बघायला मिळत आहे. घरात मंडळी आली की विचारपूस करून पाणी देणारी सुनबाई आणि मुलगी असेल तर तेच घराणे जिथे पाणी दिले जात नाही आणि ते मागा लागते त्या घराण्यात संस्कृती नाही असेच समजले जाते. अशी अनेक लग्न विवाह मी मोडलेली बघितलेली आहे. आता आपल्याला एक घटना सांगतो. आई वडिलांसोबत बसणारा मुलगा, सासू सासरेसोबत बसणारी सुनबाई या घरात आदरभाव मुळीच नाही. असे घरातील मुलीला कसले वळण असेल म्हणून नकार देणारा मुलगा, नकार देणारे आईवडील खरेच संस्कृतीशील म्हणायला हवे. या घटनेला मी हजर होतो. हा विवाह ठरला नाही.
दुसरी घटना अशी आहे की मुलीकडील मंडळी मुलाचे घर पाहण्यास मुलाच्या घरी आली होती. मुलगा पसंत पडला होता, देणेघेण्याचा विशेष नव्हता आणि हे जमणार होते, परंतु थोडशा कारणाने हा विवाह जमणार नाही असं माझं भाकीत होतं. परंतु माझं भाकीत खोटं ठरेल असं दोघांचीही समजूत होती, वधूकडच्या आणि वराकडच्या मंडळींची. आर्थिक संपन्नता दोघांकडे होती. मुलीच्या आईवडिलांना मुलाकडच्यांना घरी या मुलीचे आमंत्रण पण या दिले. ईद पावतर माझी भविष्यवाणी खोटी ठरते असेच वाटू लागले होते. घरी आणि मुलीच्या आईवडील घरी जाण्यास उठले तेव्हा मुलाने मुलीच्या आईवडिलांचा नमस्कार केला, पाया पडले आणि नंतर तो मुलगा घरात निघून गेला. मुलीच्या आईवडिलांनी विचार केला, आपसात विचारविनिमय केला आणि ह्या मुलाने त्याच्या आईवडिलांना प्रथम नमस्कार करायला हवे होते, परंतु मागूनही ह्या मुलाने आईवडिलांना नमस्कार केला नाही. म्हणजे या घराण्यात संस्कृती कशी असेल? संस्कृतीशील हे घराणे नाही, मुलास वळण नाही, असे घरात आपण मुलगी दिली तर तिचे काय परिणाम होतील आणि मग आपल्याला ते समाजात कसे वावरावं लागेल, या काळजीपोटी यांनी आम्हाला तुमच्या घरात मुलगी द्यायची नाही असे स्पष्टपणे सांगितले आणि हा विवाह तो मोडला गेला आणि माझे भाकीत खरे ठरले. आता एक घटना फार मोठी चमत्कारिक आहे, ती आजच्या काळामध्ये दुर्मिळ अशीच म्हणायला हवी. आता या ठिकाणी उच्च शिक्षित दोघंही आहेत. मुलास 2 लाख रुपये पगार आहे, कंपनीतर्फे सर्व सुखसोयी आहे. मुलगी पण नोकरी करणारी आहे, तिची कंपनी पण मोठी आहे, तिला पण 3 लाख रुपये पगार आहे. म्हणजे मुलापेक्षा मुलीचा पगार जास्त आहे. ज्योतिषशास्त्राने प्रमाणे कुंडली मिलन होते. ठराव ठरविताना मुलाकडील कुणाचीही आर्थिक मागणी नव्हती, कारण दोघंही संपन्न घराणे होते आणि दोघांनाही कंपनीमध्येच आणि बंगलोरमध्येच नोकरी होती, म्हणजे कुठलीही अडचण होत नव्हती. पण मात्र मुलाची अट अशी होती की मुलीने नोकरी सोडावी, आवश्यक तेवढे घरकाम करावे, बाकी नोकर चाकर आहे. आता हा विवाह मोडतो की काय असे सर्वांना वाटले होते, परंतु मुलगा बंगलोर येथे नोकरी वास्तव्यात होत्या, त्याचे आई वडील मात्र गावाकडे राहत होते. असे म्हणजे सासू सासरेची अडचण नाही असे आपण म्हणत असाल तर तो आपला पूर्ण गैरसमज होत आहे. मुलापेक्षा अधिक पगार कमवणारी मुलगी चार चौघात सांगते, आपण म्हणतात तर विवाह करण्यासाठी मी नोकरी सोडत आहे आणि सोडणार आहे, परंतु मी जसे तुमचे ऐकले तसे तुम्हाला माझे ऐकावे लागेल, यावर माझी एक अट आहे. या अटीमुळे सर्वजण अचंबित झाले, पण मुलीची अट ही संस्कृतिशीलपणाची होती आणि आज मात्र ती दुर्मिळ आपल्याला वाटावी अशीच आहे. या मुलीने सांगितले की सासू सासरे सोबत राहतील तरच मी विवाह करेन, असा विचार आजचे की मुली किती मुली करतील याबद्दल आपल्याला विचार करावा लागतो. या घटनेस मी हजर होतो आणि माझी भाकीत खरी ठरले होते. ही संस्कृतिशील मुलगी आपल्याला या ठिकाणी उच्च शिक्षित असताना आणि मुलाच्या वर पगार असताना तिने घरपण राखण्यासाठी आपली नोकरी पण सोडली आणि सासू सासरे माझ्यासोबत असावे अशी मागणी पण केली आणि दोघातही आनंददायक सोहळा पार पडला. असे आज आपण घरपण देणारी संस्कृतीशील घराण्याची आज खरोखरच अत्यंत आवश्यकता आहे, एवढे मात्र खरे. भारत देश संस्कृतीशील हरवत आहे, पाश्चिमात्य देश आपली संस्कृती स्वीकारत आहे. याकडे सर्व लक्षांनी, ज्येष्ठांनी आणि तरुण मुलांनी मुलींनी लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे. आजचा व्हिडिओ इथे समापन करूया. त्या अगोदर माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि कार्यक्रम समापन करूया.